रणरागिणी न्यूजमध्ये आपले स्वागत. बदलापूरमध्ये पुन्हा एकदा माणुसकीला काळीमा फासणारी घटना. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बदलापूरमध्ये एका चार वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात बस चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून तपास सुरू आहे. बदलापूरमध्ये याआधीही अशाच घटनांनी नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण केला होता. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये एका नामांकित शाळेतील स्वच्छतागृहात चार व सहा वर्षाच्या दोन चिमुकल्यावर अत्याचार झाला होता. त्यानंतर बदलापूर बंद आणि रेल्वे रोको आंदोलनही झाले होते. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये देखील एका चिमुरडीवर अत्याचाराची घटना घडली होती. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे महिला व बाल सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी YouTube channel Ranragini news like, share, subscribe करा. धन्यवाद.